नमस्कार. आज लाईव्ह येण्याचं महत्त्वाचं कारण असं की येत्या 12 तारखेला बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून राष्ट्रव्यापी धरणा प्रदर्शन करण्यात येणार आहे. हे धरणा प्रदर्शन भारतातील 550 जिल्ह्यांमध्ये करण्यात येणार आहे. या धरणा प्रदर्शनचा विषय महत्त्वपूर्ण आहे, खूप महत्त्वपूर्ण विषय आहे, जे सध्या देशभरामध्ये ज्वलंत आहे, जे विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विषय आहे की जी नीट एक्झाम आहे, या नीट एक्झाममध्ये जे सध्या पेपर लीक, पेपर आउट झालेला आहे व त्याचा घोटाळा पकडण्यात आलेला आहे. ही जी नीट एक्झाम आहे ही 5 मेला झाली होती. तर या एक्झामचे रिझल्ट सध्या नुकतंच म्हणजे 4 जून रोजी लागलेले आहेत. तर या नीट एक्झाममध्ये मोठ्या प्रमाणात काही प्रमुख राज्य आहेत, त्या राज्यामध्ये जसं बिहार, गुजरात, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब आणि हरियाणा येथे प्रत्येक विद्यार्थ्यांकडून 50-50 लाख रुपये घेण्यात आले. का घेण्यात आले? तर ती एक्झाम होण्यापूर्वी ती क्वेश्चन पेपर, जी नीट एक्झाम आहे त्याचे क्वेश्चन पेपर किंवा ते क्वेश्चन काय येणार आहेत त्या एक्झाममध्ये याची माहिती त्या संबंधित विद्यार्थ्यांना देण्याकरिता प्रत्येक विद्यार्थ्यांकडून या मगाशी घेतलेल्या नावांमधून प्रत्येक राज्यातील बरेच विद्यार्थ्यांकडून घेण्यात आले. हे पेपर लीक झाल्यानंतर पेपर लीकची माहिती सर्वत्र पसरल्यानंतर याचा घोटाळा सर्वांसमोर आल्यानंतर बिहार राज्यामधील पोलिसांनी या संबंधित जे कोणी ह्यामध्ये आहेत जे हे पेपर लीक ज्यांनी केलं असे एकूण 13 आरोपी आहेत. त्या 13 आरोपींना बिहार राज्यातील पोलिसांनी अटक केलं. तेव्हा माहिती अशी मिळाली की ह्या या राज्यामधून प्रत्येक विद्यार्थ्याकडून 50 लाख एवढी अमाऊंट घेऊन त्या विद्यार्थ्यांना जी नीटची एक्झाम होणार आहे त्या एक्झाममध्ये जे क्वेश्चन येणार आहेत, प्रश्न येणार आहेत, ते प्रश्न पूर्वीच एक्झामच्या पूर्वी त्यांना देण्याचं नियोजन या आरोपींच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. व असे बरेच सेंटर होते जिथं चुकीचे प्रश्न व चुकीचे प्रश्नपत्रिका सेंटरने त्या विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केली. हे घोटाळा आत्ताच घडलाय असं नाही, तर ह्यापूर्वी देखील नीटमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा होत होतं किंवा आत्ताची जी घटना आहे ही मोठ्या प्रमाणात जनतेसमोर आलेली आहे. ते दाबण्याचं विषय म्हणजे महत्त्वाचं, 4 जून रोजी जे इलेक्शनचे रिझल्ट्स लागले आणि नीटचे देखील रिझल्ट्स त्याच दिवशी लागले, जेणेकरून हे पेपर लीक झालं आहे ह्याची माहिती किंवा याच्यामध्ये झालेला घोटाळा हे इलेक्शनच्या रिझल्ट्समध्ये जनतेपर्यंत पोहोचलं नाही पाहिजे किंवा एक इलेक्शनच्या रिझल्टमध्ये जे माहोल तयार होतं त्या माहोलमध्ये जनता फक्त इलेक्शनकडे महत्त्वपूर्ण लक्ष देते की हां बाबा कुठली सरकार बनेल, काय होईल, त्या अनुषंगाने जनतेचं कल किंवा त्या अनुषंगाने जनतेचं एक फर्स्ट प्रायोरिटी असते. तर अशा वेळेस त्याच दिवशी, ज्या दिवशी इलेक्शनचे रिझल्ट लोकसभेचे होते त्याच दिवशी नीटचे देखील रिझल्ट लावण्यात आले. हे एक्झाम NTAच्या माध्यमातून घेतली जाते. आत्तापर्यंत बरेच घोटाळे समोर आलेले आहेत. ह्यामुळं जर एका विद्यार्थ्यांकडनं 50-50 लाख रुपये जर घेतले जात असतील तर जे नीटची तयारी करत असलेले विद्यार्थी आहेत, ज्यांच्याकडे पैसा नाही आहे, जे खूप मेहनत करत आहेत, मेहनत करून एक्झाम देत आहेत, त्यांचं बुद्धी, हुनर, श्रम, वेळ, पैसा ही नीट एक्झाम पास झाल्यानंतर आम्ही डॉक्टर, वकील, डॉक्टर बनू या आशेने ते जी मेहनत करत आहेत, जर अशा स्वरूपाने जर 50-50 लाख रुपये जर देऊन विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका मिळत असेल तर जे विद्यार्थी मेहनत करत आहेत, असं प्रश्न निर्माण होतं की हे जे मेहनत करत आहेत ह्यांना यश कधी मिळणार? ज्यांच्याकडे 50 लाख रुपये आहेत त्यांनाच यश मिळणार का जे विद्यार्थी मेहनतीमधून ही एक्झाम पास होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहेत ते भविष्यात कधी यश मिळवू शकतील का नाही याची देखील शक्यता दूरदूरपर्यंत दिसून येत नाही. तर हे जे नीटमध्ये जे झालेला घोटाळा आहे हे एक आत्ताच झालेलं आहे असं नाही, यापूर्वी देखील झालेले आहेत मोठ्या प्रमाणात, ज्यामुळं विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात आहे, पालकांचं भविष्य धोक्यात आहे. ह्याला कोण जबाबदार? याला केंद्र सरकार जबाबदार आहे, शिक्षण मंत्रालय जबाबदार आहे आणि NTA जी संस्था आहे ज्या माध्यमातून नॅशनल टेस्टिंग एजन्सी ज्याला म्हटलं जातं त्या माध्यमातून जे नीटची एक्झाम घेतली जाते हे जबाबदार आहेत. तर ह्यांच्या विरोधात किंवा ही नीट एक्झाम बंद झाली पाहिजे याच्या विरोधात बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून येत्या 12 जुलै रोजी भारतामधील 550 जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातील कलेक्टर ऑफिससमोर मोठे धरणे आंदोलनाचे आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून सोलापूरमध्ये देखील 12 जुलै रोजी मोठ्या प्रमाणात धरणे आंदोलनाची तयारी करत आहोत व धरणे आंदोलन मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं ही विनंती आपल्याला केली जाणार नाही, पण ज्यांना असं वाटतं की त्यांच्या मुलांचं भविष्य धोक्यात आहे त्यांनी ह्या आंदोलनामध्ये स्वतःहून साथ सहयोग समर्थन दिलं पाहिजे, जेणेकरून याचं एक मोठं आंदोलन होऊन ही नीटसारखी एक्झाम जे विद्यार्थ्यांची पिळवणूक, बुद्धी, श्रम, हुनर, पैसा सर्व वाया घालण्यासाठी जे कारणीभूत ठरत आहे, ही नीट एक्झाम बंद झाली पाहिजे. त्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आंदोलन केलं जात आहे.
तर या आंदोलनामध्ये आपण सर्व लोक सामील व्हाल अशी आशा आणि विश्वास ठेवून आपण सर्व माझं ऐकून घेतलात त्याबद्दल धन्यवाद.